मुक्ताई प्रतिष्ठानच्या वतीने निराधार कुटुंबांना किराणा वस्तूचे वाटप. नांदुरा तालुक्यातील वाडी येथे काही दिवसाआधी गोटीराम पारेकर या शेतमजुरां शेतमजुराने आत्महत्या केली होती. सध्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्या कुटुंबाची अतिशय दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. ही बाब लक्षात घेता नेहमी चर्चेत असणारे मुक्ताई प्रतिष्ठान समाजकार्यामध्ये अग्रेसर ठरले आहेत. अनेक संघटनांकडून कोरोना योद्धा म्हणून मुक्ताई प्रतिष्ठानचा सत्कार करण्यात आला आहे. मुक्ताई प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश चिमकर यांनी पारेकर यांच्या घरी कुठला विलंब न करता तेथील समस्या जाणून घेऊन अत्यावश्यक वस्तू व किराणा वस्तूंची आज त्यांना भेट दिली. या ठिकाणी मुक्ताई प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री योगेश चिमकर, गणेश देशमुख, संदेश गवाळे, निलेश गवाळे, शुभम खंडारे, दीपक पाटील या ठिकाणी उपस्थित राहून पारेकर कुटुंब यांना मदत करून सहकार्य केले व यापुढेही काही अडचण असल्यास मुक्ताई प्रतिष्ठानशी संपर्क साधावा असे आवाहन अध्यक्षांनी केले आहे.
Number one.